वडद शेत शिवारातून दहा किलो गांजा जप्त, महागाव पोलिसांची धडक कारवाई, आरोपी अटकेत. महागाव तालुक्यातील वडद शेत शिवारातून गांजा जप्त करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. महागाव पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की वडद शेत शिवारात विठ्ठल मारुती साबळे, वयवर्षे पंचेचाळीस, राहणार वडद, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांनी त्यांच्या शेतातील गोठ्यात गांजा साठा केला होता. माहिती मिळताच वडद शेतशिवारातील शेतात जाऊन पाहणी करण्यात आली. पंचांसमक्ष शेतातील गोठ्याची झडती घेतली असता दोन नायलॉन थैलीमध्ये अंदाजे दहा किलो गांजा, साधारण दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. हा गांजा पंचांसमक्ष सीलबंद करून वजन काट्यावर वजन करून गांजा ताब्यात घेऊन घटनास्थळी पंचनामा करून आरोपीला ताब्यात घेण्यात आले आणि गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी उमरखेड हनुमंतराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक धनराज निळे, सह पोलीस निरीक्षक मिलिंद सरकटे, सागर अन्नमवार, सुहास कायटे, आतिश जारंडे, वसीम शेख, संतोष जाधव, गजानन जाधव, प्रवीण इंगोले, अमोल भगत, ज्योती मुंडे यांनी पार पाडली. Bureau report, Marathi nine news, Mahagaon.